महाविकास आघाडी सरकारचा मला अटक करण्याचा प्लॅन होता, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा खळबळजनक आरोप. भारतीय जनता पक्षामध्ये फूट पाडून त्यांना बॅकफूटवर ढकलण्याच्या योजनेचा भाग म्हणून महाविकास आघाडी सरकारचा देवेंद्र फडणवीस यांना अटक करण्याचा प्लॅन होता. मी त्यावर आक्षेप घेतला, त्यावेळी त्यांनी मला अटक करण्याची ही योजना बनवली होती, असा खळबळजनक आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. मुख्यमंत्र्यांनी यांनी या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये हा मोठा आरोप केला आहे. IPS अधिकारी परमवीर सिंह यांनी यापूर्वी यांनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार आणि तेव्हाचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना अटक करण्याची योजना आखली होती, असा आरोप केला होता. त्यावर विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना शिंदे यांनी हा गौप्यस्फोट केला आहे. मला या गोष्टींचं वाईट वाटतं, त्यांनी सर्व योजना तयार केली होती. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना अटक करणार असल्याचं सांगितलं, तेव्हा मी त्यावर आक्षेप घेतला. पण या प्रकरणामुळे भाजपा बॅकफुटवर जाईल, त्यांचे अनेक आमदार महाविकास आघाडीमध्ये सहभागी होऊ शकतात, असं त्यांनी सांगितलं. मी विरोध केल्यानंतर हे काहीही चुकीचे नाही. त्यांनी आपल्याला त्रास दिला आहे, त्यामुळे आपणही हे सर्व केलं पाहिजे आणि आपण हे सर्व करणार आहोत, सर्व बरोबर आहोत, असं त्यांनी सांगितल्याचं मुख्यमंत्री शिंदे यावेळी म्हणाले.